नमस्कार मित्रांनो, तुम्हाला या फुटेजमध्ये नक्कीच दिसत असेल की या घरामध्ये एक शोककळा पसरलेली आहे. परंतु तुम्हाला मी आता एक धक्कादायक अशी खुलासा करणारी माहिती देतो. मित्रांनो, ज्याच्या घरी शोककळा पसरलेली आहे आणि ज्या व्यक्तीबद्दल ही शोककळा पसरलेली आहे त्या व्यक्तीचा कातील खुनी याच फुटेजमध्ये आहे. आता नेमकं तुम्ही त्या खुनीला शोधत आहात ना की नेमके या फुटेजमध्ये तो खुनी कोण आहे, तर तुम्हाला सांगतो की ती खुनी ही बाई म्हणजेच या मृतकाची पत्नी आहे.
सतीश वाघ अपहरण आणि हत्या प्रकरण यामध्ये पत्नी मोहिनी वाघ हत्येचे मुख्य सूत्रधार असल्याचं तपासामध्ये उघड झालंय.
मित्रांनो, आता तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, जसं की या बाईने आपल्या पतीच्या गुन्ह्यासाठी सुपारी देण्याचा प्रयत्न किंवा कट का रचला असावा? या हत्येमागे नेमके कोण कोण सामील होतं? मृतकची नेमकी काय ओळख होती? आरोपींना कसे पकडण्यात आले? पुन्हा आरोपींनी आपला गुन्हा कसा कबूल केला असावा? आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोपींना नेमकी शिक्षा काय मिळाली? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सतीश वाघ हे पुणे शहरात राहणारे एक हॉटेल व्यावसायिक होते. तसेच ते पुणे शहरातील भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा देखील होते. सतीश वाघ यांचे वय सुमारे 55 वर्षे होते. त्यांचा विवाह 48 वर्षीय मोहिनीसोबत झालेला होता आणि त्यांना ओमकार नावाचा मुलगा देखील होता. सुमारे 1990च्या काळात सतीश वाघ आणि मोहिनी वाघ यांचे लग्न झालेले होते. या केसला सविस्तरपणे समजून घेण्यासाठी आपण थोडे वर्ष मागे जाऊयात. सतीशने 2001 साली त्यांची फुरसुंगातील खोली जावळकर यांना भाड्याने दिलेली होती. त्या खोलीमध्ये मिस्टर अँड मिसेस जावळकर आणि त्यांचा एक 9 वर्षीय मुलगा अक्षय जावळकर हे तिघे राहत होते. सतीश आणि मोहिनी यांना देखील अक्षयच्या वयाचा म्हणजेच ओमकार नावाचा मुलगा होता. म्हणून अक्षयची आणि ओमकारची लहानपणापासूनच चांगली मैत्री झालेली होती. यांची मैत्री इतपत चांगली होती की दोघांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं चालूच होतं. 10 वर्षांपूर्वी जेव्हा अक्षय 21 वर्षांचा झाला तेव्हा मोहिनी 37 वर्षांची झालेली आणि या दोघांमध्ये अनैतिक लैंगिक संबंध व्हायला लागले.
मोहिनी वाघचं शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत प्रेम प्रकरण होतं अशी ही माहिती आहे.
अक्षय बाय प्रोफेशन एक सिव्हिल इंजिनियर होता. म्हणून त्याच्या आई-वडिलांनी 2016मध्ये त्याचं लग्न करायचं ठरवलं. म्हणून अक्षयच्या आई-वडिलांनी सतीशची रूम खाली केली आणि दुसरीकडे राहायला गेले. मात्र लग्नानंतरही अक्षय आणि मोहिनीचं अफेअर चालूच होतं. ते बाहेर एकमेकांना सतत भेटतच होते. एके दिवशी सतीशला आपल्या बायकोचे अनैतिक संबंध असल्याची खबर लागली. त्यानंतर सतीश, मोहिनी आणि अक्षय या तिघांमध्ये सतत वाद व्हायला लागले. शिवाय सतीश आपल्या बायकोच्या या प्रकरणामुळे तिला मारहाण देखील करू लागलेला होता. सतीशच्या या वागण्याला वैतागून अखेर मोहिनीने त्याचा पत्ता कट करण्याचा कट रचला. तिने प्रेयसी अक्षयची मदत घेऊन या कटला रचण्याची सुरुवात केली.
अक्षय मोहिनीनं हत्येच्या 15 दिवस आधी सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचला होता.
याआधी देखील मोहिनीने हा कट रचलेला होता एका दुसऱ्या व्यक्तीसोबत प्लॅन बनवून, परंतु त्या व्यक्तीने या प्लॅनसाठी नकार दिलेला होता. त्यामुळे ती पुन्हा अक्षयकडे गेलेली होती. मग मोहिनीने अक्षयला तब्बल 5 लाख रुपये दिले ह्याचा पत्ता कट करण्यासाठी.
सतीश वाघ यांच्या हत्येची त्यांच्याच पत्नीनं सुपारी दिल्याचं समोर आलंय.
त्यानंतर अक्षयने आपल्या मित्रांना पैशाचं आमिष दाखवून आपल्याशी केले आणि सतीश विरुद्ध कट रचण्याची सुरुवात केली. 9 डिसेंबर 2024 रोजी सकाळी नेहमीप्रमाणे सतीश मॉर्निंग वॉकला निघालेले होते आणि त्या क्षणी अक्षय आणि त्याच्या साथीदारांनी मिळून सतीशचे अपहरण केले. त्यानंतर आरोपींनी तब्बल काही मिनिटांमध्ये सतीशवर 70हून अधिक वार केले आणि त्याची हत्या केली.
वाघ यांना तब्बल यावेळेस 72 वेळा चाकून भोसकण्यात आलं होतं. सतीश वाघ यांच्या गळ्यावर सर्वाधिक वार करण्यात आले होते.
ही हत्या केल्यानंतर अक्षय आणि त्याच्या साथीदारांनी सतीशची बॉडी एका शिंदवणे नावाच्या घाटामध्ये फेकून दिली आणि मग ते तिथून फरार झाले. एका बाजूला सतीशचा मुलगा ओंकार याने आपले वडील अजून पण घरात न आल्याची तक्रार पोलिसांमध्ये नोंदवली होती आणि एका बाजूला गावकऱ्यांना सतीशची एक डेड बॉडी मिळालेली होती. त्यानुसार पोलीस तिकडे देखील गेलेले होते ती डेड बॉडी बघायला. पोलिसांना सतीश वाघ याचा मृतदेह सापडताच पोलीस तात्काळ कामाला लागले. पोलिसांनी तपास करताच अक्षय आणि मोहिनी सकट अजून 3 जणांची नावं उघडकीस आली.
या प्रकरणात आतापर्यंत एकूण 6 जणांना अटक करण्यात आली आहे.
तसेच पोलिसांनी मोहिनीची कॉल डिटेल्स चेक केली आणि त्यात अक्षय आणि अक्षयच्या मित्रांचे नंबर सापडले आणि त्यानंतर शक खरा ठरला. तसेच अक्षयचे बँक अकाउंट चेक करता अक्षयच्या अकाउंटमध्ये मोहिनीने 5 लाख रुपये भरलेले होते. ही डिटेल मिळताच पूर्णतः शक मोहिनीवरती गेला आणि मोहिनीला अटक करण्यात आली.
सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघला पुणे पोलिसांनी अटक केली आहे.
मग मोहिनीला अटक करतात 2-4 फटकं पडल्यानंतर तिने सगळ्यांची नावं उघडली आणि स्वतः सकट बाकीच्यांना पण फसवलं. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीने सर्वप्रथम सतीशचे अपहरण केले. त्यानंतर एका सुमसान जागेवर नेऊन त्याच्यावरती तब्बल 70 वार करण्यात आले. त्यानंतर एका सुमसान जागेवर नेऊन त्याच्यावर 70 वार करून त्याची हत्या करण्यात आली. हत्या करून झाल्यावर या गुन्हेगारांनी सतीशची बॉडी शिंदवणे घाटामध्ये फेकून दिली आणि ते तिथून फरार झाले. जेव्हा सर्वांना अटक झाली तेव्हा मोहिनीने आपले सर्व गुन्हे कबूल केले. बाकी आरोपींची देखील चौकशी करण्यात आली आणि बाकी आरोपींनी देखील आपला गुन्हा कबूल केला. आरोपींशी अजून विचारपूस करण्यात आली तेव्हा आरोपींनी हे देखील म्हटले की त्यांनी जी हत्यारे वापरलेली होती ती त्यांनी भीमा नदीमध्ये फेकलेली होती आणि भीमा नदीमधून ही हत्यारे देखील जमा करण्यात आलेली आहेत.
वाघ यांच्या खुनासाठी वापरलेलं हत्यार पिरणे फाटा इथं भीमा नदीमध्ये फेकण्यात आलं होतं. दोन्ही आरोपींच्या माध्यमातून त्या हत्याराचा आता शोध घेऊन ते जप्त करणार असल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली.
आणि अशा प्रकारे हे प्रकरण उघडकीस करण्यात आले.
इथे मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगू इच्छितो. सर्वप्रथम मोहिनीचा प्लॅन असा होता की तिला आपल्या पतीला अपंग करायचा होता आणि अपंग करून झाल्यानंतर आपल्या पतीचा जो व्यवहारिक कंट्रोल होता तो तिला स्वतःकडे पाहिजे होता. परंतु आरोपींनाही माहीत होतं की सतीश हा एक राजकीय नेत्याचा मामा लागतो, म्हणजे काहीतरी नातेवाईक आहे. याच भीतीने आरोपींनी पूर्ण खून करून टाकला.
आधी सतीश वाघ यांचे हातपाय तोडून अपंग करण्याची सुपारी देण्यात आली होती. मात्र आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्याचं समजल्यानंच वाघ यांचा खून करण्यात आलेला आहे.
कारण त्यांना माहिती होतं की जर का हा वाचला तर यांची नावं पुढे येतील आणि नावं पुढे आलं की पूर्ण आयुष्य बर्बाद होईल. शेवटी आयुष्य बर्बाद झालं ती गोष्ट वेगळी. आरोपी मोहिनी वाघ ही गेल्या 10 वर्षांपासून आपल्याहून 10 वर्षांहून लहान असलेल्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध ठेवून राहत होती. पोलिसांना तिने हे सांगितलं की तिच्या नवऱ्याचा म्हणजेच मृतक सतीश वाघ याचा पण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर चालू होता, म्हणून तिने बदला घेण्यासाठी हे कट रचला.
सतीश वाघ दारू पिऊन मारहाण करत असल्याचा आरोप पत्नी मोहिनी वाघनं केलाय.
या सर्व आरोपींना 30 डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या केसमार्फत आपल्याला काहीशा गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. लग्नानंतरच्या अनैतिक संबंधांमुळे आपलेच नाही तर आपल्याबरोबरचे कित्येक कुटुंबांचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, ह्याचं एकमेव उदाहरण म्हणजे ही स्टोरी. गुन्हेगारीमध्ये आपल्या मित्राला साथ दिल्यास या गुन्हेगारीचा बाहेर येण्याचा एकही मार्ग नाही. दुसऱ्याच्या पैशावर मौज करायचं ठरवल्यास ह्याचा अंत हा असाच होतो. आपल्या आयुष्याला घोडा लागणार हे निश्चितच. तर मित्रांनो, या क्राईम स्टोरीमार्फत तुम्ही काय शिकलात हे मला नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. मी लवकर तुम्हाला भेटतो नवीन कथेमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.